ब्राझीलचे उपराष्ट्रपती आणि विकास, उद्योग, व्यापार तसंच सेवा मंत्री जेराल्डो अल्कमिन आणि संरक्षण मंत्री जोस फिलोहो यांनी आज नवी दिल्लीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासोबत शिष्टमंडळ स्तरीय चर्चा केली. दोन्ही देशांमध्ये संरक्षण आणि सुरक्षा विषयक भागीदारीला प्राधान्य दिलं असल्याचं राजनाथ सिंह यावेळी म्हणाले. 3 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी उपराष्ट्रपती आज दिल्लीत दाखल झाले. ते उद्या केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल यांच्यासोबत पहिल्या व्यापार मंत्रीस्तरीय फेरआढावा बैठकीत सहभागी होतील. या दौऱ्यात ते उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, परराष्ट्रमंत्री डॉक्टर S Jaishankar आणि पेट्रोलियम तसंच नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांची भेट घेतील आणि परस्पर हिताच्या मुद्द्यांवर चर्चा करतील. ब्राझील हा भारताचा दक्षिण अमेरिकेतला सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच ब्राझील दौरा केला. यात दोन्ही देशांनी व्यापार आणि गुंतवणुकीला चालना देण्यासाठी मंत्रिस्तरीय फेरआढावा यंत्रणा स्थापन करण्याचं आणि पुढील 5 वर्षात 20 अब्ज डॉलरच्या द्विपक्षीय व्यापाराचं उद्दिष्ट निश्चित केलं. अल्कमिन यांचा हा दौरा द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूक पुनरावलोकन, प्राधान्याची नवीन क्षेत्र निश्चित करणं तसंच सामरिक भागीदारी मजबूत करण्यासाठी सहाय्यभूत ठरणार आहे.